श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी. परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरण आणि कुंडलिनी. आपल्या हृदयात मी नसून परमात्मा आहे असा साक्षात अनुभव येणे हा सगळ्या साधनाचा मध्यबिंदू आहे. खरा नसलेला मी नाहीसा करण्यास लागणारी मोठी शक्ती भगवंताच्या नामाने निर्माण होते. वास्तविक प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी आध्यात्मिक शक्तीचा झरा गुप्तपणे आहे, त्याला कुंडलिनी असे म्हणतात. नामस्मरणाने कुंडलिनी शक्ती जागी होते. भगवंताची शक्ती म्हणजे माया आणि जीवाची शक्ती म्हणजे वासना होय. मनुष्याच्या देहामध्ये या दोन्ही शक्ती बेंबीपाशी म्हणजे मणिपूर चक्रापाशी राहतात. कुंडलिनीची साडेतीन वेटोळी आहेत असे सांगतात. ह्याचा अर्थ याचा अर्थ असा की त्या शक्तीचे साडेतीन पदर आहेत. जड जगात विद्युत रूपाने काम करणारी शक्ती हा पहिला पदर समजावा. जडाच्या आत राहून जिवंतपणाने सजीवांना जगवणारी शक्ती हा दुसरा पदर समजावा. सजीवांच्या अंतर्यामी अंतःकरण रूपाने राहून सुखदुःखाचा अनुभव आणून देणारी शक्ती हा तिसरा पदर समजावा. आणि ज्ञानीपुरुषांच्या हृदयात प्रतिभेच्या रूपाने प्रकट होणारी शक्ती हा शेवटचा अर्धा पदर समजावा. पहिले तीन पदर सर्व सजीव प्राण्यांमध्ये अनुभवास येतात. इतकेच नव्हे तर ते एकमेकांना अगदी लागून राहतात, परंतु प्रतिभा क्वचित आढळते. तशीच ती कधी प्रकट होते तर कधी अप्रकट राहते, म्हणून ती अर्धी मानतात. ओंकाराच्या प्रसिद्ध साडेतीन मात्रा त्या ह्याच असून शेवटची अर्धमात्रा ही खरी आध्यात्मिक शक्ती होय. नामस्मरणाचा अभ्यास करू लागल्यावर हळूहळू मनोलय होत जातो. जसजसा मनोलय होत जातो तसतसा अवस्थालय होऊ लागतो. अवस्थालय होऊ लागला की प्रकाश आणि नाद यांचा अनुभव येतो. जागृत अवस्थेचा गडद रक्तवर्ण मानतात. नामस्मरण करता करता थोडा देहाचा विसर पडू लागला, मन थोडे स्थिर होत चालले की मी कोठे आहे याचा क्षणभर विसर होऊ लागला म्हणजे हा आरक्तवर्ण दिसू लागतो. पुष्कळ वेळा तो आपल्याला दिसतो हे साधकाच्या ध्यानात पण येत नाही. ह्यापुढे नामस्मरणाचा अधिक अभ्यास झाला म्हणजे नाम मनाच्या खालच्या थरामध्ये घुसते. स्वप्नामध्ये ते चालू राहिलेले कळते. त्यावेळी सूक्ष्मदेहाचा मंद शुभ्र वर्ण दिसू लागतो. हा रंग पांढरा असला तरी चुन्यासारखा पांढरा असतो.
चांदीसारखा पांढरा नसतो. साधक येथपर्यंत पोचला म्हणजे त्याला जराशा प्रयत्नाने केव्हाही व कोठेही नामस्मरणात चित्त गुंतवून बसता येते. मनातल्या मनात नाम चालते आणि नोकरी, चाकरी, उद्योगधंदा देखील यथासांग चालू राहतो. पश्यंतीमधील नाम ते हेच होय. यानंतरची पुढील पायरी साधण्यास साधकाला नेटाने अभ्यास करावा लागतो. नाम हृदयात स्थिर झाले की गाढ झोपेत देखील नामस्मरण चालू राहते. असा मनुष्य झोपी गेला असता त्याच्या हृदयाला कान लावला तर नामाचा मंद पण स्पष्ट उच्चार ऐकू येतो. ह्या अवस्थेत त्याला पीतवर्ण दिसतो. ह्या पिवळ्या रंगामध्ये कधीकधी काळ्या रंगाची झाक मारते. तसेच काही वेळा कोणताही रंग न दिसता केवळ शून्याकार कृष्णवर्ण दिसतो. असे होणे अगदी बरोबर आहे. बुद्धीचा रंग पिवळा आहे आणि देहाला चिकटलेल्या बुद्धीचा पिवळा रंग काळ्या रंगाने मिश्रित असावा हे योग्यच आहे. पण बुद्धी तरी अखेर अविद्येतून म्हणजे प्रकृतीतून निर्माण होत असल्याने ती लय पावली की कृष्णमय अंधार होतो, शून्य अनुभवास येते. येथपर्यंत साधक वाट चालला म्हणजे शक्तीचे पहिले तीन पदर त्याने ओलांडले असे म्हणायला हरकत नाही. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांचा लय झाला म्हणून त्यांच्या पलीकडच्या म्हणजे तुर्या अवस्थेत पदार्पण करतो. येथे तेथे अजपाजप चालतो आणि त्याला नीलबिंदू दर्शन घडते. हा नीलबिंदू कधी त्याला भ्रूमध्यात दिसतो तर कधी जिकडे दृष्टी फिरवावी तिकडे दिसतो. काही साधकांना प्रथम तो सूक्ष्म अणुमय दिसतो, पण हळूहळू त्याचा विस्तार होऊन अखेर साधक त्यात बुडून जातो. ह्यावेळी कुंडलिनी खरी जागृत होते आणि जसजशी ती ऊर्ध्व होते तसतसा साधक तिच्या ताब्यात जातो. भक्ती मार्गात ह्यालाच भगवंताची कृपा असे म्हणतात. कुंडलिनीचा विषय येथे सांगण्याचा हेतू इतकाच आहे की नामस्मरण हा अज्ञानी लोकांचा मार्ग आहे ही गैरसमजूत दूर व्हावी. किंबहुना असे ठामपणे सांगता येते की मनुष्य योग, याग, तीर्थयात्रा, मंत्रतंत्र, व्रत अनुष्ठान, पूजा पारायण इत्यादी देहाने करण्याची साधने सहज करू शकतो, परंतु भगवंताप्रमाणे निरुपाधिक असणारे आणि एकदम ध्येयापर्यंत पोचवणारे नाम मनाने घ्यावयाचे असल्याने केवळ देहाने करावयाची साधने करणारा मनुष्य ते घेण्याला असमर्थ ठरतो. म्हणून नाम जितके सोपे तितकेच ते कठीण आहे. हा अनुभव आल्यामुळेच श्री तुकारामांसारख्या नामयोग्याने तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्य असा शेरा मारला. ते पूर्वपुण्य आपल्यापाशी आहेच ह्या खात्रीने आपण नामाचा अभ्यास करावा.
आज न उद्या कोणातरी सत्पुरुषाची दृष्टी आपल्यावर पडून आपले काम होऊन जाईल हा विश्वास बाळगावा. पुढे आहे नामस्मरणाची प्रक्रिया. उपनिषदांमध्ये, भगवद्गीतेमध्ये आणि मराठी संत वाङ्मयात आत्मसाक्षात्काराचे परिणाम स्वच्छपणे वर्णन केलेले आढळतात ते असे. एक, मी देह नसून आत्मा आहे असा अनुभव स्थिर झाल्याने कोणताही प्रसंग तळमळ, चिंता, भय किंवा प्रक्षोभ उत्पन्न करीत नाही. दोन, सर्व प्राण्यांमध्ये मीच व्यापून आहे असा भाव उत्पन्न झाल्याने हवे नको पण नाहीसे होते. सर्व वासना शांत होतात व त्यामुळेच अमुक एक मिळवण्यासाठी अमुक धडपड करावी अशी कर्मस्फूर्ती क्षय पावते. तीन, सर्व जगाचा स्वामी जो ईश्वर त्याच्याशी साक्षात तादात्म्य झाल्याने पूर्वीची दुर्बलता आपोआप नष्ट होऊन मनामध्ये विलक्षण सामर्थ्य उत्पन्न होते. चार, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या सामान्यपणे अनुभवास येणाऱ्या तीन अवस्था मागे पडून तुर्या नावाची ज्ञानमय अवस्था प्राप्त होते. या अवस्थेत प्रतिभाशक्ती सतत जागी राहिल्याने अखंड परमानंद भोगता येतो. परमार्थाचे कोणतेही साधन असले तरी त्यातून अखेर वर सांगितलेले परिणाम साधकाला अनुभवायला मिळाले पाहिजेत. ज्या मनाने साधकाचे भय कमी होत जाते त्या मानाने त्याचे समाधान वाढत जाते आणि त्याच्या चित्तामध्ये आनंदाचा अंकुर वाढीस लागतो. नामस्मरणाने हे सहज कसे घडून येते इतकेच येथे पाहावयाचे आहे. मूळ निर्गुण रूपाला मी ब्रह्म आहे अशी जी स्वतःची जाणीव झाली तिला ओंकार असे म्हणतात. तेच नाद ब्रह्म होय. हे नाद ब्रह्म सर्व दृश्य पदार्थांमध्ये अंतर्यामी रूपाने व्यापून आहे. अचेतनात म्हणजे दगडमातीमध्ये ते अगदीच अव्यक्त रूपाने वावरते. सचेतनात म्हणजे वनस्पतीत आणि पशुपक्ष्यांमध्ये ते अधिक व्यक्तपणे आढळते. म्हणून पक्षी व प्राणी निरनिराळे आवाज काढू शकतात, परंतु माणसांमध्ये मात्र ते अत्यंत विकसित होऊन वाणीच्या रूपाने प्रकट होते. वाणी नादमय असते आणि नाद बिंदू रूपाने प्रत्येक माणसाच्या बेंबीपाशी राहतो. तेथेच परावाणी वास करते. नादलहरीच्या रूपाने प्रकट होतो. त्या लहरीमध्ये मोठी शक्ती साठवलेली असते. वैखरी वाणीच्या लहरी स्थूल असून रेडिओसारख्या यंत्राने त्या कोठेही पाठवता येतात, तसेच त्या मुद्रित करून ठेवता येतात. मध्यम वाणीच्या लहरी प्राणरूप असल्याने कमी स्थूल असतात आणि वासना रूपाने त्या जगामध्ये वावरतात. आपण या वासना पोसतो, त्यांच्या चांगल्या वाईट लहरी आपल्याभोवती भ्रमत राहतात आणि ज्या व्यक्तींशी त्यांचा संबंध असतो त्यांच्या मनावर नकळत परिणाम करतात.
पश्यंती वाणीच्या लहरी सूक्ष्म असून त्या केवळ विचाररूप असतात. त्यांच्या भ्रमणाची गती अधिक तीव्र व त्यांची कक्षा अधिक व्यापक असते. प्रबल विचारांचा मनुष्य आपल्या विचारशक्तीने तोंडाने मौन धारण करून अनेक व्यक्तींच्या विचारांवर व तद्वारा त्यांच्या जीवनावर मोठाच परिणाम करू शकतो. विचाररूप लहरी एकदा निर्माण झाल्या की जगात पुष्कळ काळ टिकतात. त्या अर्थरूप असल्याने अनेक लोकांना मार्गदर्शन करतात. परावाणीच्या लहरी फारच सूक्ष्म असतात. अत्यंत निस्वार्थी आणि साक्षात्कारी पुरुषांच्या हृदयात त्या उत्पन्न होऊन जगामध्ये पसरतात. परंतु ज्या माणसांच्या मनात त्या ग्रहण करण्याची पात्रता असते तेवढ्यांनाच त्यांची जाणीव होते. नामस्मरण करू लागल्यावर प्रथम केवळ स्थूल नादलहरी उत्पन्न होतात, परंतु वैखरीने नामाचा चिकाट नामाच्या चिकाटीचा अभ्यास झाल्यावर त्या लहरी विनायास सूक्ष्म बनत जातात. त्या प्राणमय बनल्या की श्वासावर नाम चालते. त्या मनोमय बनल्या की संकल्प शांत होऊन विकार ताब्यात येतात. त्या बुद्धीत शिरल्या की तिन्ही अवस्थात नाम चालू राहून अखंड अनुसंधान टिकते आणि अखेर त्याचे पर्यावसान आत्मसाक्षात्कार होऊन आनंदाचा पूर लोटतो. म्हणून साधकाने अगदी वैखरीने चिकाटीने नाम घेत जावे. पुढील प्रगती आपोआप होते. पुढे आहे परमार्थ प्रश्न उत्तरे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.